नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? संध्याकाळी म्हणजे सगळी कामं आवरल्यानंतर व्हिडिओला सुरुवात करतीये. तुम्ही म्हणाल काय विशेष आहे पूनम आज? तर काहीतरी विशेष असल्यानंतर असं वाटतं की व्हिडिओ करावा आणि सगळ्यांबरोबर छान छान गोष्टी शेअर कराव्या, नाही का? सो माझ्या नंदुबाई थोड्याच वेळात येतील. त्यांनी नवीन गाडी घेतलेली आहे. विकेंड आहे तर मुलं सुद्धा भेटतील, गप्पा टप्पा होतील, छान टाइम स्पेंड करतील आणि नवीन गाडीची आपण पूजा करू. स्वयंपाकामध्ये नेहमीप्रमाणे छान असा बेत बनवलेला आहे. व्हेज बनवलाय. आज आहे संडे, त्यामुळे आम्ही नॉनव्हेज खात नाही. म्हणजे खूप इच्छा होती की छान कोल्हापुरी बेत करावा तांबडा पांढरा रस्साचा, पण असं संडे असल्यामुळं व्हेज, पुन्हा कधीतरी नॉनव्हेज करून बोलवू त्यांना. सो इथं थोडीशी तयारी, हार आणलेला आहे, तोंड गोड करण्यासाठी पेढा, आपण नारळ सुद्धा म्हणजे गाडीसमोर वाढवू, फोडू नाही वाढवू. <laughs> जवळपास घड्याळात वाजलेले आहेत 7. सगळे कामावरून त्यांचीच मी वाट बघतीये. ओमकार तर खूप कंटाळा वाट बघून बघून मगापासून मला 50 वेळा विचारला असेल कधी येत आहेत कधी येत आहेत. त्याला ना त्रिशाबरोबर तन्वीबरोबर खेळायला खूप आवडतं. नेहमीप्रमाणे मुलं एकत्र जमली की मजा असते. कोणी आपल्या घरी येणार असेल तर मी आधीच स्वयंपाक करून ठेवते. म्हणजे काय होतं, जे कोणी येतात ना त्यांच्यावर छान गप्पाटप्पा होतात आणि छान टाईम स्पेंड होतो. आज केलेला आहे जिरा राईस हिरवे वाटाणे घालून, त्याच्यानंतर बटर पनीर मुलांना खूप आवडतं. पूर्वाचं तर हे फेवरेट आहे, त्यामुळे अधूनमधून हे बनतच असतं माझ्याकडे. त्याच्यानंतर वरण केलेलं आहे. आजकाल तुम्हाला सर्वांना सवयच झाली असेल, पूनम म्हटल्यानंतर वरण असतंच. त्याच्यानंतर चपाती आहेत आणि कलरफुल पापड आहेत, रंगीबेरंगी, मुलांना खूप आवडत. मला वाटतं जेवण कमी आणि पापडच ते जास्त खात असतील. आणि दोडक्याची ग्रेव्हीवाली भाजी आणि गोडामध्ये आहेत आज जिलेबी आणि पेढेसुद्धा आहेत. तर असा आजचा मेनू. सगळे आलेले आहेत, आमच्या गप्पा टप्पा झाल्या, चहा पाणी झाला आणि त्यानंतर आता आम्ही गाडीची छान अशी पूजा करतोय. काय झालं, त्यांनी गाडी घेतली होती आणि त्यानंतर त्यांचं काहीतरी गावी काम होतं म्हणून गेले होते. त्यानंतर लग्नकार्य ह्याच्यामध्ये पण ते बिझी झाले आणि याच्यामध्ये वेळ थोडासा निघून गेला. पण माझं असं होतं की कधीही या चालेल, एखादी गोष्ट किंवा वस्तू आपण घेतो ना, प्रत्येकाला खूप आनंद होत असतो आणि एखाद्याच्या आनंदामध्ये आपण जेव्हा सहभागी होतो तेव्हा तो आनंद द्विगुणित होतो, नाही का? आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत आणखीन वेळ निघून गेलेला असतो. सॉरी, पण तुम्ही सर्व वाट बघत असता म्हणून जसा वेळ मिळेल तसे मी व्हिडिओ पोस्ट करत आहे. कशामध्ये बिझी होते ते पण कधीतरी सांगेन निवांत. भाऊजींना दिलं का? हां,
Take it, take it.
ती आताच गेली टीव्ही बघायला.
गोड खात नाही तो. गोड खात नाही.
खाल्ला.
खाल्ला का?
अच्छा.
ते यायला चांगला असतं ना,
बापरे.
म्हणजे सारे एक प्लेटच खाल्ली. ठीक आहे.
आता ओमकार खाणार नाही बा. बघ तुझ्यामुळं खाल्ला तर खाल्ला, बघ ट्राय कर, त्याला सांग खायचं असतं म्हणून.
ताट घेऊ का?
हा नाही चला. तर छान अशी गाडीची पूजा झालेली आहे आणि आपल्यासारखीच गाडी आहे. आपला रेड कलर आहे, हा व्हाईट कलर आणि व्हाईट, रेड आणि ब्लॅक. मला खूप गाडीचा कलर आवडतो, खूप छान दिसतो नाही का. US मध्ये असताना आपली व्हाईट कलरची कार होती, म्हणून ह्या वेळेला आम्ही रेड, रेड म्हणजे मरून कलरची घेतली आहे.
Maroon नाही.
बरं, रेड रेड आहे तेच म्हटलं, मला रेड, व्हाईट आणि ब्लॅक कार खूप आवडते, म्हणजे गाडीचा colour. हा पण छान आहे ना.
Those are the only three colors.
थोडा वेळाने गप्पा मारू मग जेवू. डिनरला हाक मारल्यावर ये. तन्वी तुझा हेअर कट का? हा क्यूट दिसायलास आज, वेगळीच दिसायलास. हा आणि इकडं व्हिडिओ बघणं सुरू आहे.
हे बघा, थांब थांब, आला आला आला, बघा बघा, आता हिने असं केली.
हा, इकडं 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 एक्सप्रेशन बघू.
हा बघा, आता हिने असं केली.
हा
बघा बघा बघा, हिने रिव्हर्स मध्ये कसं काय केली मला हे सरप्राईज की तिला अंडरस्टँड कसं झालं की ते रिव्हर्स मध्ये असं. तू इकडे तर त्रिशा इकडे बघ, करून दाखवते कसं आहे. तू कर बघ.
तन्वी, पनीर आवडलं तुला?
Oh, let's see.
छान आहे.
Where you going to? Not the cat.
Tanvi माझ्यासारखी फुडी आहे, व्यवस्थित खातात ती. ओमकार, भाजी सगळी संपवायची.
Oh.
बस डिनर झालंय, Kitchen असं एकदम क्लीन केलंय, लाईट बंद करते आणि आता आम्ही चाललेलो आहोत येस आईस्क्रीम खायला.
Hold up, now do what you do. Get loud, go ahead, get loose. Get down to business, tell everyone nothing's off limits. You can have anything you want. Anything you want.
Ice cream कुठले कुठले फ्लेवर आहेत?
Oreo. You can have anything you want. Anything, anything. Who that? With that brand new style, show off. Watch them all get wild. Get down to business, tell everyone. Go out and get it. You can have anything you want. Anything you want. Tell everyone you can have anything you want. Anything, anything, anything. If you
तर डिनर झाल्यानंतर मुलांना घेऊन आम्ही आईस्क्रीम खायला गेलो होतो. अचानकच प्लॅन ठरला आणि आईस्क्रीम म्हणाल तर सोसायटीमध्येच एक ग्रोसरी शॉप आहे, तिथं आईस्क्रीम मिळतं. म्हटलं मुलांना तेवढं छान वाटेल. अशा गोष्टी असल्यानंतर मुलांची जशी मज्जा असते ना, तशी त्यांच्याबरोबर आमचीसुद्धा. जवळपास 11 वाजलेले आहेत आणि फार नेहमीप्रमाणे कंटाळा आला आहे. तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.
Tell everyone you can have anything you want.